श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्यापि आमच्या श्राव्यकथा मराठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवर आम्ही आपल्याला यापूर्वी अनेक कथा, कादंबऱ्या सादर केलेल्या आहेत. कोकणातील कथा आणि गजाली या विद्याप्रभू लिखित कथासंग्रहातील उत्कृष्ट अशा अकरा कथा यापूर्वी आम्ही आपल्याला सादर केलेल्या आहेत. तसेच श्री अरुण हरकारे या सुप्रसिद्ध लेखकांच्या कोकीनचा सप्लायर, कथा एका बॉडीगार्डची, कोमजलेलं फूल, कुणी म्हणेल वेडी मला या अशा काही कादंबऱ्या आपल्याला सादर केलेल्या आहेत. तसेच ॲगाथा क्रिस्ती या सुप्रसिद्ध इंग्लिश रहस्यकथा लेखिकेच्या कादंबऱ्या मराठीतून सादर करण्यात आलेल्या आहेत. श्रोते हो, आजपासून मी आपल्याला एका सत्य घटनेवर आधारित एक थरारक कादंबरी सादर करत आहे. श्रोते हो, या कादंबरीचे लेखक श्री व्यंकट पाटील हे बृहन्मुंबई पोलीस दलातून सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून निवृत्त झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या सेवा काळात अनेक गुन्हेगारांना गजाआड करून बऱ्याच क्लिष्ट व गंभीर गुन्ह्यांचा तपास उत्कृष्टपणे हाताळून गुन्ह्यांचा छडा लावला आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल त्यांना सर्वोच्च अशा राष्ट्रपती पोलीस पदकानं देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. पोलीस दलातल्या अतिशय धावपळीच्या कामामधून वेळ काढून त्यांनी आपला लेखनाचा छंद जोपासला आहे. श्रोते हो, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली घात ही कादंबरी मी आपल्याला सादर करत आहे. या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कार या योजनेअंतर्गत प्रथम प्रकाशन विभागातील कादंबरी या वाङ्मय प्रकारासाठी देण्यात येणारा श्री ना पेंडसे पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तर श्रोते हो, अशी महाराष्ट्र शासन वाङ्मय पुरस्कार विजेती कादंबरी घात ही मी आपल्याला सादर करत आहे. भाग पहिला. अरे काशाबा, ऊन डोक्यावर आलंय, जेवणाला सुट्टी करतो की नाही? असा धारदार आवाज काशीनाथच्या कानावर पडला. तसं काशीनाथ चमकून हातातलं फावडं खाली ठेवून उभा राहिला. समोर शेतमालक ठाकूर शेठ उभे होते. त्यानं हात जोडून रामराम शेठ म्हणून हातातल्या फाटक्या टॉवलनं कपाळावरचा घाम पुसला. मालकानं काशीनाथकडे बघत विचारलं, आज एकटाच दिसतो, शेवंत नाही आली ती कामावर?
काशीनाथ अदबीने म्हणाला, शेठ, शेवंता जरा आठवडा बाजाराला पाहुण्याला गेली आहे. दुपारपातूर परत येणार आहे. मग आल्यावर आम्ही दोघं जण आजचं काम संपवणार आहोत. दोन्ही पोरींसाठी नवीन कपडं आणायचे आहेत. पुढल्या आठवड्यात जत्रा सुरू होईल. लवकर कपडे आणि घरातलं सामान आणायचं होतं, म्हणून मीच म्हटलं तू जा बाजाराला, तोवर मी शेतात कामाला सुरुवात करतो. ठाकूर एक शेतकरी असामी. त्यांचं नाव गजानन ठाकूर. त्यांना त्यांच्या गावात व आजूबाजूच्या पंचक्रोशी ठाकूर शेठ म्हणून ओळखायचे. वाच्छापूर गावचे जमीनदार व सरपंच म्हणून ते उदयास आले होते. वाच्छापूर हे खेडेगाव भिवंडी तालुक्यापासून चौदा पंधरा मैलावर, मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या तानसा पाईपलाईनच्या बाजूला, निमगाव आणि वाच्छापूरच्या पश्चिमेला, काळवीचा डोंगर व त्याच्या जंगलाचा भाग. निमगावपासून पुढे अंबाडीला जाणारा रोड, तिथून पूर्वेकडे साधारण दोन किलोमीटरवर वाच्छापूर हे गाव. वाच्छापूरला जाताना मध्ये दक्षिणोत्तर मुंबईला पाणी पुरवठा करणारी तानसा पाईपलाईन, पाईपलाईन ओलांडली की वाच्छापूर. वाच्छापूरच्या बाजूस छोटासा गण्या नावाचा डोंगर, त्याच्या पलीकडे माऊलीचा अवाढव्य डोंगर, त्याचे कळस आकाशाला गवसणी घालताना दिसतात. त्याच्या बाजूला तानसा तलाव, आसपासच्या परिसरात तांबिवली, तांबळीपाडा, वाफा अशी लहान मोठी गावं. वाच्छापूरची लोकसंख्या जेमतेम आठशे ते हजार. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या सुमारास वाच्छापूरला जाण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी एक एस टी बस भिवंडीवरून पवना मार्गे येत होती. पवना गावापासून फार तर पाच सात मैलाच्या अंतरावर वाच्छापूर. तेथे जाण्यासाठी कोरिवली नेवळी मार्गे एक रस्ता, तर दुसरा तळवली बुरुंद तालिंग मार्गे कच्चा रस्ता होता. पवना पोलीस लाईनच्या मागून एका नाल्याच्या बाजूने नेवळी मार्गे लाहूर खारिवली व पुढे निमगाव मार्गे जाणाऱ्या कच्च्या पाऊलवाटेचा उपयोग त्या काळात चालत जाण्यासाठी करत असत. वाच्छापूर हा ग्रुप ग्रामपंचायतीचा भाग, परंतु सदर भाग कुणबी व काही भागात आदिवासी समाजाची वस्ती आहे. नेवळी, खारिवली, लाहोर, निमगाव या परिसरात कारवीच्या डोंगरमाथ्यापासून ते पुढे निमगाव, वाच्छापूर, जांभिवली असा बराचसा भाग जंगलाने व्यापलेला आहे. त्या जंगलात आजूबाजूच्या खेडेगावातील लोक कधी सशाची तर कधी जंगली डुकराची शिकार करण्यासाठी आवाज करत फिरताना दिसायची. कधी एखादी डुकराची शिकार मिळायची, पण शिकाऱ्यांमध्ये वाटप करता करता फक्त अर्धा किलो मटण वाट्याला मिळत होतं. ठाणे जिल्ह्यात ग्रामीण भागात जंगलाचा भाग जास्त असल्यामुळे फॉरेस्ट खात्याची माणसं अधूनमधून आली की शिकाऱ्यांची पळापळ व्हायची. फॉरेस्टची माणसं निघून गेली की पुन्हा शिकारी जंगलात धावायचे. वाच्छापूरचे सरपंच ठाकूरशेठची सगळ्या गावकऱ्यांनी एकमताने बिनविरोध निवड केली होती. ठाकूरशेठचा जमीन जुमला चांगला, घरची परिस्थिती बऱ्यापैकी व त्या पंचक्रोशीमध्ये ते एक सधन शेतकरी व देव माणूस म्हणून प्रसिद्ध होते.
साधारण पंचावन्न ते साठ वर्ष वय, देह रांगडा, ओठावर झुपकेदार मिशा, डोक्यावर टोपी, सफेद सतरा धोतर असा पेहराव. असे ठाकूरशेठ रुबाबात कपडे घालून तयार झाले की गावातले लोक समजायचे आज जिल्ह्यावरून किंवा तालुक्यावरून कोणीतरी मोठा साहेब, झेडपी अध्यक्षाची स्वारी किंवा तालुक्याचा फौजदार येणार आहे. ठाकूरशेठ एक वजनदार व्यक्तिमत्व. शासन दरबारी त्यांची नेहमी उठबस असायची. घरची परिस्थिती चांगली, दोन मुलं दोन मुली, सुना नातवंड असा पंधरा वीस लोकांच्या खटल्याचं घर होतं. घरात व शेतात राबण्यासाठी बायका माणसांचा राबता सतत चालू होता. जनावरांनी गोठा भरलेला. शेतात भात पिकांबरोबर भाजीपाल्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जायची. तो भाजीपाला कधी पवन्याच्या बाजारात तर कधी भिवंडीला पाठवला जायचा. ठाकूर शेठच्या घरात आलेला माणूस कधी हात धुतल्याशिवाय परत जात नव्हता. अडीनडीला रात्री अपरात्री गावात कोणाला काय लागलं सवरलं तर त्यांच्या घराचा दरवाजा चोवीस तास उघडा होता. छोट्या मोठ्या भानगडी पोलीस ठाण्यावर न जाता ठाकूर शेठच्या ओसरीवर सोडवल्या जायच्या. कोणाचं चुकलं तर लागली स्वतः लक्ष घालून लोकांना समजावून सांगून गावातल्या भानगडी बाहेर न जाण्याबद्दल ते नेहमी सतर्क राहत. त्यामुळे वाच्छापूरमधील भानगडीबाबत पोलीस ठाण्यालाही ताप कमी होता. पण पोलिसांचा ताप मात्र ठाकूर शेठला नेहमी व्हायचा. आजूबाजूच्या गावात झालेल्या भानगडींचा, गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी आलेले पोलीस ठाकूर शेठच्या घरी आल्याशिवाय जात नसत. ठाकूर शेठ यांचा शेतात आल्यावर साधा सफेद पंचा, शर्ट असा पेहराव असे. शेठ लांबून येताना दिसले की कामगारांची धावपळ व्हायची. जो तो आपापल्या कामाला लागायचा. शेठ आले की सगळ्या कामगारांची विचारपूस करून चालू असलेल्या कामाबद्दल चौकशी करायचे. कधी स्वतः गड्यांबरोबर काम करताना दिसायचे. पिढ्यानपिढ्या राबणारं कुटुंब असल्यानं शेतीमध्ये कोणत्या वेळी कोणतं पीक घ्यावं याचं ज्ञान त्यांना चांगलं होतं. शेतात कायम कामासाठी दोन तीन गडी तर असायचेच. त्यामध्ये काशीनाथ हा जुना जाणता गडी होता. तीस बत्तीस वर्षाचा होता. लहानाचा मोठा तो ठाकूरशेठच्या शेतातील वस्तीवरच झाला. त्याचे आई वडील ठाकूरशेठकडे कामाला होते. त्यामुळे घरातली मंडळी काशीनाथला काशाबा म्हणून हाक मारायची. गावातले लोक देखील त्याला काशाबा नावानेच हाक मारत होते. काशीनाथची आई लहानपणीच कसल्या तरी किरकोळ आजारानं अंथरुणाला खिळली आणि त्यातच तिनं रामनाम घेतलं. काशीनाथच्या आई पाठोपाठ त्याच्या वडिलांनी देखील दोन वर्षातच स्वर्गाचं दार ठोठावलं. काशीनाथ पोरका झाला. आता ठाकूर शेठच त्याच्यासाठी आई बाप आणि देव होते. सगळ्या कामगारात प्रामाणिक, मेहनती आणि सच्चा माणूस म्हणून तो सगळ्यांना परिचित होता.
असा काशाबा ठाकूरशेठच्या घरात शेतात सर्व कामात हुशार होता. त्यामुळे ठाकूरशेठला शेतात फार लक्ष द्यायची गरज वाटत नव्हती. काशीनाथनं त्याची बायको शेवंता पाहुण्याच्या बाजाराला गेल्याचं सांगितल्यावर ठाकूरशेठ बोलले, तू नाही का जायचं तिच्याबरोबर? नाही गेलो शेठ, काशीनाथ म्हणाला. दोन्ही पोरींना शाळाला सुट्ट आहे, त्या घरात आहेत म्हणून शेवंतीला एकट्यालाच जायला सांगितलं. जायचं मर्दा, ठाकूरशेठ म्हणाले. सारखं दोघंही राबताय शेतात, एक दिवस मिळतो रविवार, पोरींना जरा फिरून नाही का आणायचं? नाही शेठ, शेतात लई काम पडलंय, काशाबा बोलला. त्यातच पाहुण्याला चालत जावं लागतंय, दोन्ही पोरींना घेऊन जाताना त्रास होतो. बरं बरं ठीक आहे, आता ऊन वर आलंय, जा वस्तीवर, तू बी जेव आणि पोरींना बी दे खायला, असं म्हणून शेठ घराच्या दिशेने चालू लागले. काशीनाथ ठाकूर शेठच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. मनाशीच विचार करू लागला, खरंच या कलियुगात देव माणसं शिल्लक आहेत. त्याला पूर्वीचे दिवस आठवू लागले. त्यावेळी काशीनाथचं वय दहा बारा वर्ष होतं. आई वडिलांबरोबर काम करत होता. त्याचे आई वडील ठाकूर शेठकडे शेतात व घरात काम करत होते. काशीनाथनं सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. त्याच दरम्यान त्याचे आई वडील वारले. त्याचं शाळेत जाणं बंद झालं. शेठनं त्याला तू शाळा शिक म्हणून आग्रह केला, परंतु त्याचा काशाबावर काही परिणाम झाला नाही. उलट तो म्हणाला, मी शाळा शिकून कुठं साहेब होणार आहे, मी तुमची सेवा करत हयात घालवणार. काशाबाला आई वडील नव्हते, जवळचे कोणी नातेवाईक नव्हते. तो एकटाच ठाकूर शेठकडे शेतात राबत होता. तो दिवसभर शेतात काम करून दुपारी शेतातच जेवायचा. रात्री घरी येऊन जेवण करून परत झोपण्यासाठी वस्तीवर जायचा. असा त्याचा दिनक्रम चालू होता. एक दिवस रात्री जेवण करून काशीनाथ वस्तीवर जायला निघाला. त्यावेळी ठाकूर शेठ बाहेर ओसरीवर बसले होते. ठाकूर शेठनं आवाज दिला, काशीनाथ चाललास काय? वय शेठ, असं म्हणून काशीनाथ चालू लागला. तसा ठाकूर शेठनं पुन्हा आवाज दिला, काशाबा पाच मिनिट बस, जरा तुझ्याशी बोलायचंय. काशीनाथ हातातली काठी कंदील खाली ठेवून शेठच्या समोर जमिनीवर बसत म्हणाला, शेठ काय काम आहे? अरे काम काय नाही, आज भिवंडीला मामलेदार ऑफिसला गेलो होतो, तिथं आपला निमगावचा दत्ता पाटील भेटला. दत्ता पाटलाचं नाव काढलं आणि काशीनाथला जोराचा ठसकाच लागला. ठाकूर शेठनं विचारलं, अरे काशेबा काय झालं? काही नाही शेठ, अशीच खोकल्याची उबळ आली. बरं मी काय म्हणत होतो? ठाकूर शेठनं काशाबाकडे एक वेळ बघितलं, पण काशीनाथची नजर जमिनीकडे वळवली होती. त्याला शेठच्या नजरेला नजर द्यायची भीती वाटू लागली. शेठ पुढं बोलू लागले, तू दत्ता पाटलाच्या घराला गेला होता म्हणे, मला बोलला नाहीस ते? नाही शेठ, गेल्या महिन्यात तुम्हीच मला पवन्याला बाजाराला पाठवलं होतं, बाजारातनं परत येताना दत्ता पाटील त्यांच्या फटफटीवरून गावाकडे चालले होते. मला बघितलं आणि गाडी थांबवली. मला म्हणाले, बस काशाबा, निमगावपर्यंत सोडतो, मग पुढे जा चालत. मग मी त्यांच्याबरोबर शिरगावपर्यंत आलो. मला दत्ता पाटील त्यांच्या घराजवळ उतरल्यावर म्हणाले, काशाबा बस, चहा घेऊन जा. मी नाही म्हटलं, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यांच्या घरात दहा पंधरा मिनिटं थांबून पाणी पिऊन परत आलो. काशीनाथ पुन्हा कसल्या तरी विचारात खाली बघून पायाच्या अंगठ्यानं माती उकरत बसला. काशीनाथनं दत्ता पाटलाच्या घरात पाणी आणून दिलेल्या मुलीला बघितल्यापासून त्याचा जीव थाऱ्यावर नव्हता. त्यातच पुन्हा एकदा शेठनं जेवणाचा डबा देण्यासाठी पवन्याला फौजदार साहेबाकडे पाठवलं होतं. तो ज्या दिवशी डबा द्यायला ठाण्यावर गेला तो दिवस रविवारच होता. काशाबानं फौजदार साहेबांना डबा देऊन परत येताना तो सहजच पवन्याच्या बाजारात एक चक्कर लावून गावाकडं परत निघाला. एका ठिकाणी त्याची पावली थांबली. कारण पण तसंच होतं. निमगावच्या दत्ता पाटलाच्या घरात काम करणारी, त्या दिवशी काशीनाथला पाण्याचा तांब्या आणून देणारी मुलगी वाण्याच्या दुकानात त्याला दिसली. काशीनाथ तिच्याकडे एकटक बघत असताना ती मुलगी दुकानातून सामानाची पिशवी घेऊन बाहेर रस्त्यावर आली, तर तिला समोर काशीनाथ दिसला. तिनं त्याच्याकडे बघितलं आणि बुचकळ्यात पडली. तिला वाटलं कुठेतरी बघितलं याला, पण काय नक्की आठवेना. तेवढ्यात काशीनाथनं पुढे येऊन विचारलं, काय ओळख लागते की नाही? काशीनाथनं अचानक विचारलेल्या प्रश्नामुळे ती बावरली. लाजून तिनं जमिनीकडे नजर वळवली. तिनं हळूच चोरट्या नजरेनं वर बघितलं तर तो तिच्याकडे एकटक बघत असल्याचं पाहून ती अधिकच लाजली. मी मी काशीनाथ, परवा दत्ता पाटलांच्या घरी नव्हतो का भेटलो आपण? मी वाच्यापूरच्या ठाकूरशेठकडे कामाला असतो या. तिनं स्वतःला सावरत काहीतरी बोलायचं म्हणून विचारलं, तुम्ही बाजाराला आला काय? काशीनाथनं मानेनंच होकार दिला. दोघांच्याही मनात कालवाकालव सुरू झाली होती. त्यांना एकमेकांना खूप काही सांगायचं होतं, पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. ते केवळ एकमेकांकडे बघत राहिले. काशीनाथनं थोडंसं धाडस करून विचारलं, तुम्ही एकट्याच बाजाराला आला काय? तुमचं नाव काय? त्यानं एकदम दोन प्रश्न विचारले म्हणून बावरून लाजत आपलं नाव शेवंता आहे असं सांगून काशीनाथच्या बाजूने चिमणीसारखी भुरकन निघून गेली. तसा काशीनाथ तिच्या पाठमोऱ्या आकृतीला न्याहाळू लागला. शेवंता होतीच तशी, नाकी डोळी देखणी, रंग गबाळ, सुडौल बांधा आणि अंगाबरोबर नेसलेल्या साडीमुळे तिचं सौंदर्य खुलून दिसत होतं. तिला पाहिल्यापासून तिच्या सहवासात सारखं राहावं असं त्याला मनोमन वाटत होतं. पण ही वेळ नव्हती. तो बाजारामध्येच उभा होता. त्या ठिकाणी त्याला आणि शेठला ओळखणारे अनेक लोक असल्यामुळे तो घराकडे जाण्यासाठी पायी चालत निघाला.
शेवंताची भेट झाल्यामुळे काशीनाथ ठाकूरशेठकडे आणि मालकिणीकडे काहीतरी काम काढून किंवा ते कधी एखादं काम सांगतात याची वाट बघत राहायचा. तो जास्तीत जास्त वेळा निमित्त काढून पाहुण्याला बाजारात येत होता. बाजारात आल्यानंतर त्याची नजर शेवंताला शोधण्यासाठी भिरभिरत होती. शेवंतासुद्धा काहीतरी निमित्तानं बाजारात येऊन काशीनाथला पाहण्यासाठी आतुरलेली असायची. दोघांच्याही मनाची घालमेल होत होती व बाजाराच्या निमित्तानं वारंवार ते एकमेकांना भेटत होते, जाणून घेत होते. शेवंतानं मनोमन काशीनाथला वरलेलं होतं. काशीनाथसुद्धा तिला भेटण्यासाठी धडपडत होता. काशीनाथ व शेवंता एक वेळ बाजारातून गावाकडे परत जात असताना त्यांनी एकमेकांना स्वतःची माहिती दिली. काशीनाथनं त्याला आईवडील नसल्याची कल्पना देऊन तो ठाकूरशेठकडे लहानपणापासून काम करत असल्याचं सांगितलं. शेवंतानं सुद्धा लहानपणी तिची आई देवाघरी गेल्याचं सांगून बाबांनीच दत्ता पाटलांच्या घरी काम करत करत मोठं केलं असल्याचं सांगितलं. शेवंताचे वडील हरिभाऊ खूप वर्षापासून निमगावचे जमीनदार दत्ता पाटील यांच्याकडे सालाना काम करत होते. काम करत असताना शेवंताच्या जन्मानंतर पाच वर्षातच तिची आई तिला कायमचं सोडून पोरकं करून गेली. हरिभाऊंना शेतात राबता राबता पोरीला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून वाढवलं होतं. शेवंता आणि काशीनाथ बाजाराच्या निमित्तानं एकत्र भेटणं वाढलं होतं. त्यांना नेहमी फिरताना बघून तिच्या वडिलांपर्यंत कोणीतरी ही बातमी पोचवली. शेवंताचा बाप समजूतदार होता. एक दिवस संध्याकाळच्या वेळी शेवंताला बोलवून घेतलं व काशीनाथबद्दल विचारलं. त्याबरोबर शेवंता नखशिखांत हादरली. तिला धक्का बसला. बाबांना ही गोष्ट कळली कशी? विचार करत काही न बोलता ती जमिनीकडे मान खाली घालून बघू लागली. साडीच्या पदराचं टोक डाव्या हातात धरून हाताच्या बोटानं साडीचा पदर बोटाभोवती गुंडाळू लागली. हरिभाऊ शेवंताचा तो जन्मदाता बाप होता. त्यानं सर्व काही ताडलं आणि उठून तिच्या खांद्यावर हात ठेवल्याबरोबर ती पावसात भिजलेल्या वासरासारखी शहारून जास्तीत जास्त अंग आखडून एका हातानं तोंडावर पदर ठेवून हमसून हमसून रडू लागली. हरिभाऊ पुरुष असला तरी त्यानं तिला कधी आईची आठवण होऊ दिली नव्हती. तिला आईच्या मायेनं वाढवली होती. तिला आईची कमतरता कधी भासू दिली नव्हती. त्यानं तिच्या गालावरून हात फिरवला तशी ती हुंदके देत बापाच्या कुशीत पुन्हा रडू लागली. हरिभाऊनं तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत केलं व तिला म्हणाला, उठ शेवंते, संध्याकाळची वेळ आहे. भरल्या घरात दिवा लावण्याच्या वेळी घरातल्या लक्ष्मीनं डोळ्यात पाणी आणू नये. जा, तोंड धुवून घे. मी तुझा वडील आहे. चार पावसाळे जास्त बघितलेत. काशीनाथबद्दल सगळी माहिती काढली आहे. तुझी संमती असेल तर आजच माझ्या मालकांना ही गोष्ट सांगून ठाकूर शेठकडे निरोप पाठवतो. असं म्हटल्याबरोबर शेवंताचा चेहरा खुलला. खुदकन असल्यामुळे तिच्या गालावरची कळी खुलली.
काहीतरी बोलायचं म्हणून, बाबा मी स्वयंपाकाला लागते असं म्हणून शेवंता स्वयंपाकघरात पळत गेली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद हरिभाऊंना सर्व काही सांगून गेला. अखेर तो तिचा बाप होता. ठाकूर शेठ यांनी काशीनाथला काशाबा असा आवाज दिल्याबरोबर त्याची तंद्री भंग पावली व जी शेठ म्हणून काशीनाथ दचकून उभा राहिला. त्यावर शेठ म्हणाले, खाली बस काशाबा, तुला एक गोष्ट विचारायची म्हणून थांबवलाय. काशीनाथ हळव्या मनाचा होता. शेठकडे बघून बोलायची हिंमत होत नव्हती त्याची. काशाबा, आता तू मोठा झालास, काही गोष्टी आम्हाला सुद्धा कळतात. तुझ्याबद्दल दत्ता पाटलानं मला काही सांगितलंय ते खरं आहे का? काशीनाथला काय बोलावं ते सुचेना. खाली मान घालून दोन्ही हात जोडून तो म्हणाला, शेठ मला माफ करा. ठाकूर शेठ उठले. त्यांनी एका हातात धोतराचा सोगा घेऊन दुसरा हात काशीनाथच्या पाठीवर ठेवला. तसा काशीनाथ उठून उभा राहिला. हात जोडून म्हणाला, शेठ माझी चूक झाली. मी सांगणारच होतो, पण तुमच्या पुढं आलं की हिंमत होत नव्हती. बिना आई बापाचा असून मला कधी तुम्ही उणीव जाणून दिली नाही. तुमचा मन आभाळा एवढा आहे. असं म्हणून तोंडावर दोन्ही हात ठेवून लहान मुलासारखा रडू लागला. शेठनं बाजूला ठेवलेला पाण्याचा तांब्या उचलून त्याच्या हातात दिला. म्हणाले, जा चूळ भरून ये, तोंडावर पाणी फिरव. येडा कुठला, रडतोस काय? काशीनाथनं तोंड धुतलं, घशाला कोरड पडली होती. दोन घोट तांब्यातलं पाणी प्यायल्यावर त्याला बरं वाटलं. ठाकूर म्हणाले, काशीनाथ, मी दत्ता पाटलांशी बोललोय. उद्या शेवंतीच्या बापाला हरिभाऊला दत्ता पाटलाबरोबर इकडे शेतावर बोलवलंय. सकाळी जरा लवकर काम आटपून वस्तीवरल्या घरातच थांब. काशीनाथ जी शेठ म्हणून चालू लागला. त्याचे पाय सवयीप्रमाणे शेतातल्या वस्तीकडे चालत होते, परंतु मन मात्र शेवंताच्या आठवणीनं हुरळून गेलं होतं. त्या विचारात काशीनाथ शेतात कधी पोचला हे कळलं नाही. शेतात पोचल्यावर पाळलेल्या मोती कुत्र्याच्या भुंकण्यानं काशीनाथला वस्तीवर पोहोचल्याची जाणीव झाली. काशीनाथचा आनंद गगनात मावत नव्हता. आनंद सांगावा कोणाला, पण कोणाला बोलावा? आई नाही, वडील नाही, नातेवाईक नाहीत. सांगायचं तर कोणाला? ज्यांना सांगायचं त्यांना तर अगोदरच कळलं होतं. तो विचार करत होता. मनोमन देवाचे आभार मानत होता. मोतीसाठी आणलेली भाकरी एका ताटलीत दुधात कुस्करून मोती पुढे ठेवली. तो मुका प्राणी खाता खाता अधूनमधून काशीनाथकडे बघत होता. काशीनाथ देखील त्याच्याकडे बघत त्याच्या पाठीवरून हात फिरवत होता. त्याच्या मनातला आनंद कोणाला तरी सांगावासा वाटत होता. आता मोती कुत्र्याशिवाय कोणी नव्हतं. मोतीकडे बघत तो त्याच्याशी बोलू लागला. तो मुका प्राणी, त्याला काही कळत नव्हतं. काशाबा आनंदानं एकटाच बडबडत होता आणि मोती भाकरी खाता खाता शेपटी हलवून काशाबाच्या आनंदात सामील झाला.
काशीनाथनं वस्तीवरच्या घरातलं काम आटोपलं. घराच्या बाहेर लाकडी पलंगावर बिछाना टाकला. त्या बिछाण्यावर दिवसभर थकलेलं शरीर आडवं करून तो चांदण्यांकडे पाहत पडून राहिला. त्याच्या चेहऱ्यासमोरून शेवंताचा चेहरा काही हलत नव्हता. त्याला राहून राहून हे स्वप्न तर नाही ना असं वाटत होतं. तो मनाशीच विचार करत होता. अचानक त्याच्या जीवनात शेवंतानं प्रवेश केला होता. जीवनाचा प्रवास कोणत्या दिशेने जाणार हे काही माहिती नव्हतं. ठाकूर शेठ त्याच्यासाठी सर्वस्व होते. शेठकडे आई वडील कामाला नसते तर आज मी कुठे असतो? काशीनाथ कितीतरी वेळ त्याच्या जीवनातील घडामोडीचा विचार करत होता आणि विचार करता करता त्याला झोप लागली. सकाळी लवकरच काशीनाथला जाग आली. त्यानं गडबडीनं सकाळची सर्व कामं आटोपली. जनावरांचा शानघाण काढून गोठा साफ केला. जनावरांना चरण्यासाठी बाहेर सोडलं. घरात झाडू वगैरे मारून साफसफाई केली. तोपर्यंत इकडे शेतात रोजच्या नियमाप्रमाणे कामावर येणाऱ्या गडीबायका येऊन आपापल्या कामाला लागल्या होत्या. काशीनाथनं नेहमीप्रमाणे बाजूच्या विहिरीत आंघोळ केली. घरात जाऊन विठ्ठलाच्या मूर्तीपुढे हात जोडून नमस्कार केला. स्वतः चहा करून प्यायला आणि शेतावर जाऊन कामाला सुरुवात केली. काशीनाथनं शेतात अजून पाय ठेवला नाही तोच शेतात काम करणारा दुसरा कामगार जानू मुंडे यानं काशाबाला आवाज दिला. काशाबा, काहीतरी गडबड दिसते. आज स्वारी भलतीच खुशीत आहे. काय रे, आम्ही ऐकलं ते खरं आहे काय? काशीनाथ काही बोलणार तेवढ्या जानू मुंडेची बायको कलीबाईनं री ओढली. काय काशाभाऊ, मांजर दूध पिताना डोळे मिटून घेत असलं तरी ते दुसऱ्याला दिसतं बरं का? काशीनाथनं जाण्याला जवळ बोलवलं. म्हणाला, उगाच गावभर बोंबाबोंब करू नको. आजच निमगावरनं दत्ता पाटील येणार आहेत. जान्या म्हणाला, म्हणून आज लवकर तयार झाला वाटतं. मजा आहे बेट्याची, चांगला मासा गळाला लागला. गप्प शाण्या, उगाच काहीतरी बोलू नको, असं म्हणून काशीनाथनं त्याच्या तोंडावर हात ठेवला. काशीनाथ जाण्याला म्हणाला, आता तुम्ही कामाला लागा, शेठ याची वेळ झाली की मी वस्तीवर जाऊन थांबतो. असं म्हणून काशा वस्तीवरील घराकडे जाऊन लागला. इकडे ठाकूर शेठच्या बायकोची गडबड चालू होती. ठाकूर शेठनं त्याच्या बायकोला काशीनाथची हकीकत सांगून दत्ता पाटील येणार असल्याची माहिती दिली होती. त्यावर मालकीणबाईनं दोन्ही हात जोडून वर छताकडे बघून देवाचे आभार मानून काशाबाचं लग्नकार्य सुखरूप पार पडू दे अशी विनंती केली. ठाकूर शेठनं एक वेळ मालकीणबाईकडे बघितलं, म्हणाले, तुम्ही त्याला पोरासारखा सांभाळलाय, आईची आठवण होऊ दिली नाही, सगळं तुमच्या मनासारखं होईल, असं म्हणून ते ओसरीवर जाऊन थांबले. पाहुणे येणार म्हणून घरात गडबड सुरू होती. काशाबा त्यांच्याकरता घरातला एक सदस्यच होता. त्यांच्याकडे नोकर किंवा गडी म्हणून कोणी बघत नव्हतं. बिन आईबापाचं पोरगं म्हणून शेठच्या बायकोनं त्याच्यावर मुलासारखं प्रेम केलं. ठाकूर शेठनं बाहेरूनच आवाज दिला, पाहुणे आल्याची वर्दी दिली. निमगावचे दत्ता पाटील, शेवंतीचा बाप हरिभाऊ व ठाकूर शेठ यांचा घरात चहा पाण्याचा कार्यक्रम झाला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि मंडळी शेतावर वस्तीवर जीपमध्ये बसून निघाली.
काशीनाथनं लांबूनच रस्त्यावर उडणारा धुराळा बघितला. शेठ आल्याची त्याला खबर लागली. जीप वस्तीवरल्या घरासमोर थांबली. त्यातून पहिल्यांदा शेठ, मागोमाग दत्ता पाटील आणि शेवंताचे वडील उतरले. शेठनं खाली पाय ठेवताच काशीनाथ पुढे झाला. वाकून नमस्कार करून दत्ता पाटलांना आणि शेवंताच्या वडिलांना रामराम करून ओसरीवर सतरंजीवर बसायला सांगितलं. काशीनाथ ओसरीवर चौकटीला टेकून उभा होता. शेठ म्हणाल, अरे काशाबा, असा पुढे येऊन बस की. काशाबा जरा अवघडल्यासारखा स्तब्ध होता. काशाबा नंतर खाली बसला. त्याची शेवंताच्या वडिलांकडे बघण्याची हिंमत होईना. ठाकूर शेठ खाकरले. हरिभाऊला म्हणाले, हरिभाऊ, तुमची शेवंता नशीबवान आहे बरं का. जोडी अगदी झकास शोभून दिसेल बघा. हरिभाऊ अदबीने नम्रपणे म्हणाले, ठाकूर शेठ, मी असा या मालकांकडे काम करणारा नोकर माणूस. जमीन जुमला नाही, घरदार नाही. एक पोरगी बिन आईची वाढवली आहे. तिच्यावर जमेल तसे संस्कार केले आहेत. कुठं काय चुकलं तर सांभाळून घ्या. ठाकूर शेठ दत्ता पाटलांच्या मांडीवर हात ठेवत हरिभाऊकडे बघत म्हणाले, हरबा, तुमची मुलगी आमच्या घरात येणार आहे. काशाबा पोरका असला तरी तो माझ्या मुलासारखा आहे. पोरगा स्वभावाने गुणी आणि मेहनती आहे. तुम्ही काही बी काळजी करू नका. लग्नाची बोलणी करायची का? असं शेठकडे बघून दत्ता पाटील जरा चाचरतच बोलले. शेठनं त्याचं बोलणं मध्येच थांबवलं. म्हणाले, पाटील, हरिभाऊला सांगा, फक्त पोरगी आणि नारळ घेऊन या. माझ्या दारातच काशाबाचं आणि शेवंताचं लग्न लावून देतो. हरिभाऊ पटकन उठले आणि ठाकूर शेठचे पाय धरण्यासाठी खाली वाकले. शेठनं त्यांच्या खांद्याला धरून खाली बसवत म्हणाले, हरिभाऊ, आम्ही आमच्या पोरांची लग्न अशीच केलीत. अरे हो, काशीनाथ आमचा पोरगा नसला म्हणून काय झालं? त्यानं पोटच्या पेरापेक्षा जास्त जीव लावलाय आम्हाला. हरिभाऊ ठाकूर शेठचे दोन्ही हात हातात धरून कपाळाला लावत म्हणाले, शेठ, तुम्ही देव माणूस आहेस. मी तुमच्याबद्दल काय बोलणार? तुम्हाला जसं वाटतंय तसं करा, माझी काही बी हरकत नाही. ओसरीवर तासभर गप्पा मारल्या. येणारा जवळचा मुहूर्त बघून लग्न करण्याचं ठरवलं आणि मंडळी निघून गेली. काशीनाथ बराच वेळ ओसरीवर एकटाच बसला होता. बाहेरून जाण्यानं आवाज दिला, अरे काशीनाथ, जेवणाची सुट्टी झाली की? जेवायला येतो का पोरगी बघून पाठ भरलं? काशीनाथ उठला. घरून आणलेली भाजी भाकरी डब्यातून बाहेर काढली. एक भाकरी मोत्यापुढे ताटलीत चुरून दिली आणि सर्वांनी जेवायला सुरुवात केली. काशीनाथला पहिल्याच घासात ठसका लागला. काशीनाथनं पाण्याचा एक घोट घेतला. तेवढ्यात कलीबाई बोलली, बघा बघा काय जमाना आलाय. आत्ताच लग्नाची बोलणी चालू झाली तर एका माणसाची आठवण पण काढली वाटतं कोणीतरी. जन्या बोलला, ए कली, गप्प बस, जेव की आता. सकाळपासून त्याच्या का मागे लागली आहेस? कली म्हणाली, अहो मी कुठे लागली मागे? काशाबाच्या मागं अगोदरच कोणीतरी लागलंय.
अगं, मला तसं काही बोलायचं नव्हतं, जना आता विषय बदलत म्हणाला. काशाबा, आम्हाला सगळं होईपर्यंत काही कळू दिलं नाहीस. तुला मानलं. पाहुण्याला तुला शेठनं पाठवलं होतं बाजाराला, तू तर मोठा मासाच खरेदी करून आलास. हे ऐकताच सर्वजण मोठ्याने हसू लागले. जेवणखाण आटपून आपापल्या कामाला लागले. काशीनाथनं संध्याकाळपर्यंत सगळी कामं उरकून जनावरांना पाणी वगैरे पाजून झाडलोट करून गोठा साफ केला. विहिरीतून पाणी आणून पाण्याची टाकी भरून ठेवली. कामावरची बायका माणसं आपापल्या घराकडे जाताना घाई करत होती. सूर्य मावळायला आला होता. अंधार पडायला लागला तसा काशीनाथ घरी जाण्याची तयारी करू लागला. वस्तीवरील सर्व कामं उरकून काशीनाथ आठ वाजता घरी पोचला. जळण फाटा घराच्या मागं परसाच्या कोपऱ्यात ठेवला. जेवणाचा मोकळा डबा देण्यासाठी घरात पाय ठेवल्याबरोबर समोर मालकीणबाई उभ्या दिसल्या. काशीनाथला काय बोलावं ते सुचेना. तो तसाच मागे फिरला. मालकीणबाईनं हाक मारली तसा काशाबा जागीच थांबला. मालकीणबाईंना पुढे होऊन त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं. काशीनाथला अपराधीपणाची भावना वाटू लागली. ज्या माऊलीनं आपल्यावर मुलासारखं प्रेम केलं तिला आपण अंधारात ठेवलं.